आज रक्षाबंधन आहे आणि भाऊ आणि बहीण एकाच मंडपामध्ये जेवण करतायत. हे योगायोग घडून आला आहे बोरी गावातील कलशारोहणाच्या कार्यक्रमादरम्यान. आणि एकीकडे भाऊ जेवण करतायत आणि माझ्या इकडल्या साईडला बघितलं बघितलं तर बऱ्याच बहिणी ज्या आहेत ते जेवण करतायत. आज या कलशारोहण कार्यक्रमादरम्यान नेमकं काय प्रतिक्रिया आहेत, काय भावना आहेत, आपण या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. काय भावना आहेत नेमकं या कलशारोहण कार्यक्रमादरम्यान, काय वाटतंय, आनंद वाटतोय? हा
इकडे इकडे घ्या.
हा हा बोरी माहेर आहे. कधी कधी एवढा मोठा सोहळा कलशारोहणाचा कार्यक्रम कधी झाला? हम्म हे अविस्मरणीय राहणार आहे तुमच्यासाठी, कारण की एक रक्षाबंधनाचा कार्यक्रम, दुसरीकडे कलशारोहणाचा कार्यक्रम कधीच न विसरणार असणार तुमच्यासाठी, कधीच विसरणार नाही. आणखीन देखील माझ्यासोबत भाऊ म्हणून आहेत. काय बहिणी आणि भाऊ एका या शेडमध्ये जेवण करतायत, काय भावना आहेत नेमकं या रक्षाबंधनानिमित्त, या कलशारोहण कार्यक्रमानिमित्त?
असा योगायोग ज्या गावानं पुण्य केलं आहे त्याच गावाला मिळतो आणि आज सगळे पुण्यवंत आहेत.
हम्म हम्म
या मंडपात सगळे जेव <clears throat> जेवत आहेत एकत्र बसून.
हम्म
बहीण आणि भाऊ, आत्ताच्या जमान्यात तुम्ही बघता, भाऊ बहिणी जागेसाठी, वाटणीसाठी जो काय चालू असतं त्याचं सगळं इथं तुम्हाला वेगळं विसर होतो.
हम्म हम्म दादासाहेब जाधव जे आहेत यांनी कल ह्या रक्षाबंधनाच्या कार्यक्रमा दिवशी मंदिर उभारलं गेलंय आणि त्याच्यामध्ये बहिणीचा एक एक रुपया टाकला गेलाय. ही भावानं बहिणीसाठी भेट दिली म्हणावं लागेल का?
अगदी नक्कीच, भावानं छान भेट दिली बहिणींसाठी.
धन्यवाद. प्रत्येक इथं आलेला व्यक्ती हा भावनिक होत असल्याचं पाहायला मिळतंय. दुसरीकडे पाहायला गेलं तर त्याच भावानं आणि पूर्ण या अंबरनाथ ग्रुपचे सर्व टीम, या गावातील बोरी गावातील ग्रामस्थ यांच्या वतीनं पूर्णपणे नियोजन जे आहे ते करण्यात आलं होतं. या ताटामध्ये आपण पाहायला गेलं तर भरलेलं वांग, खारी बुंदी, गोड नुकती, भाजी असं पोटभर बहिणीला जेवण जे आहे ते खाऊ घातलंय आणि आनंदाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडतोय. आणखीन काय बहिणी ज्या आहेत ते व्यक्त होतात का? काय भावना आहेत बहिणीच्या या कार्यक्रमाच्या दिवशी?
खूपच आनंद झालेला आहे.
हम्म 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 ते ते इकडून म्हणतायत की तीन दिवस झालं बहीण आनंदाच्या वातावरणामध्ये नाचते.
इथून माग आहे ना कधीच असे आमचं अव आनंद हे कशाचा होता माहितीये का, की आम्ही असं लहान होतो ना, लहान लग्नाच्या अगोदर, तेव्हापासून आमच्या गाठी बिटी एकतर पडलेल्या नव्हत्या कधी.
हम्म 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 हम्म
आणि हे आम्ही सगळी एकत्र झालो, ही एक आनंद होता.
हम्म हम्म त्या म्हणजे खर तर कलशारोहणाच्या त्या मंडपामध्येच तुम्ही सगळ्या बहिणी एकत्रीकरण आलात गावातल्या.
आणि आम्ही जितकी हा हा ही भावानी नव्हते आणले आम्हाला एकत्र, ही भैरवनाथानं आम्हाला एकत्र आणलं आणि त्याचा आनंद होता.
हम्म. हम्म.
ती मी कसं उड्या मारल्या आणि कसं काय झालं ते माझी मलाच कळत नव्हतं.
हम्म.
इतका आनंद म्हणजे ओसंडून वाहत होता.
आता तीन दिवसामध्ये जे टाळ मृदंग याचा आवाज कमी झालाय, उद्याची उद्याची किंवा आठ दिवस कसं वाटणार आहे?
आता आठ दिवस करमणारच नाही मला, इथूनच पाय वाढणार नाही इतकं, म्हणजे मला आताच वाटायला लागले की ही सगळ्यांना सोडून जाऊच कशी आता सासरी, असं म्हणजे वाटतंय.
खर तर प्रत्येक त्यांच्या वाक्यामध्ये भावूक झाले आहेत. आणखीन जर काही बोललं तर त्यांचे अश्रू देखील अनावर होते.
हे घेऊन जा.
अशा प्रतिक्रिया ज्या आहेत येताना पाहायला मिळत आहेत.
हैदर बाय घेऊन जाय पुढे, तिकडे ठेवू की.
आणखीन माझ्यासोबत बहिणी माझ्यासोबत आहेत. काय काय प्रतिक्रिया आहे, काय वाटतं या कार्यक्रमावरून? पोटभर जेवण केलं का?
हो, पोट भरून जेवण.
हम्म.
बोलणार काय ते जरच बोलणार काय आता?
हा बर, दुसरी प्रतिक्रिया, बहीण आणि भाऊ ती प्रतिक्रिया वेगळी झाली, पण हे बहीण आणि भाऊ एकत्रीकरण जेवलात तुम्ही.
कोटी ना कोटी त्याला आशीर्वाद. हा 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 जेवण. आनंदी आनंद.
खर तर प्रत्येक बहीण ही आनंदाच्या या वातावरणामध्ये, या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी आपला मनस्तोक्त जो आहे तो आनंद घेताना पाहायला मिळतोय. मात्र आठ दिवसां आठ दिवस इथून पुढे आम्हाला करमणार नाही अशा भावना देखील या बहिणींच्या व्यक्त होताना पाहायला मिळत आहेत. मात्र ह्या सगळ्या बहिणी एका मंडपाखाली भैरवनाथांनी आम्हाला इथं एका ठिकाणी घडवून आणलं अशा देखील भावनिक प्रतिक्रिया ज्या आहेत ते या कार्यक्रमादरम्यान आपल्याला येताना देखील पाहायला मिळते. आणखीन काही अपडेट्स तरुणाईचे काय मिळतील का किंवा येणाऱ्या मान्यवरांचे काय मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. आणि या क्षणोक्षणाच्या अपडेट्स आपण दिवसभरातले देण्याचं काम करूया. कॅमेरामॅन सो सूर्योदय मीडिया, Dharashiv, वाशिम.